वरील शब्दामधला जो शब्द आहे ज्ञानी, त्याचा पर्याय शब्द बुद्ध टाका आणि वाक्य पुन्हा लिहा. बोला वाक्य काय? कळलं ना वाटतं मी काय बोलतोय ते. देवरे सर काय आहे? ज्ञानी आहेत. आणि तुम्हाला परीक्षेला प्रश्न काय आला? वरील शब्दामध्ये जो ज्ञानी आहे ना त्याचा पर्याय शब्द बुद्ध टाका आणि वाक्य परत लिहा. अरे बोला आता वाक्य. देवरे सर बुद्ध आहेत.
देवरे सर बुद्ध आहेत.
पण लोकांना असं वाटतंय बुद्ध बोललं रे बोललं का मी धर्म बदलला का का? खरं तर बुद्ध होणं म्हणजे धर्म बदलणे नव्हे. बुद्ध होणे म्हणजे धर्म बदलणे नव्हे, तर बुद्ध होण्याचा अर्थ असा होतोय ज्ञानी होणे. म्हणून आपण बोलतो बुद्धं शरणं गच्छामी. मग बुद्धं शरणं गच्छामी म्हणजे काय? मी अशा ज्ञानी व्यक्तीला शरण जातोय, मी अशा ज्ञानी व्यक्तीला शरण जातोय की त्याला जर मी शरण गेलो तर माझं काय होईल? कल्याण होईल. मला असं वाटतंय बुद्धाला जपान शरण गेलं, जपानचं कल्याण झालं का नाही झालं? हात वरती करून मानवंदना द्या. बुद्धाला चीन शरण गेलं, चीनचं कल्याण झालं का नाही झालं? आणि काका तुम्हाला ऐकून कुठली आश्चर्याची गोष्ट वाटेल, ते बुद्ध आमच्या मातीत जन्माला आले, ते बुद्ध जन्माला आमच्या मातीत आले, स्वीकारले कुणी? जपानने, चीनने. जपान चीन काय झाला? डेव्हलप झाला. आणि ज्या मातीमध्ये जन्माला आले त्या मातीतल्या लोकांनी जातीमुळे त्यांना ठरवलं काय तुमचा आणि आमचा काय संबंध. याचा अर्थ बांधून आजच्या दिवसापासून तर आपल्या आता जबाबदारी आहे बुद्ध समजवणे ही काळाची काय आहे गरज आहे. वेळ फार कमी आहे म्हणून मी बुद्ध तत्वज्ञानावर जास्त बोलणार नाही. आता समजून घेऊया संतांनी नेमकं काय सांगितलं. तर संतांच्या विचारधारेमध्ये दर्शन प्रणालीला महत्व आहे. दर्शन प्रणालीलाच म्हणतात विचार प्रणाली. दर्शन प्रणाली म्हणजे बुद्धांनी जी दिलेली आहे ती दर्शन प्रणाली आहे. नंतर जैन धर्मीय महावीर आहेत त्यांनी दिलेली जी आहे ती दर्शन प्रणाली आहे. आणि संतांनी जी दिलेली आहे ती पण काय आहे? दर्शन प्रणाली आहे, म्हणजे विचारधारा आहे. तर सर्वांनी गांभीर्याने ऐका काय समजवतोय. संतांनी काय सांगितलं? पोलादपूर मधले मराठा जर पंढरपूरला आले, पोलादपूर मधले मराठा जर पंढरपूरला आले तर काय करायचं? ग्रामस्थांनी असं नाही बोलायचं, काय बोलायचं? मराठा पंढरपूरला गेले. लोक काय म्हणतात? वारकरी पंढरपूरला गेले. समजा पोलादपूर मधला माझा कुंभार बांधव जर पंढरपूरला गेला तर लोक असं म्हणत नाहीत कुंभार पंढरपूरला गेले, लोक काय म्हणतात? वारकरी पंढरपूरला गेले. याचा अर्थ संतांची काय शिकवणूक होती? विषमतेने तुम्हाला विभागणारी जी ओळख आहे ती गावात ठेवा. विषमतेने तुम्हाला विभाजित करणारी जी ओळख आहे ती गावात ठेवा आणि तुम्हाला जोडणारी समतेची जी ओळख आहे वारकरी, ती सोबत घेऊन कुठे या? पंढरपूरला या. तरच तुमच्यामध्ये मानवता काय होईल? निर्माण होईल. याचा अर्थ बंधूंनो संतांनी पण काय महान विचार दिला, वारकरी. आता मला असं वाटतं बऱ्याच जणांनी याचा पण अर्थ 21व्या शतकामध्ये संकुचित केला. काय, यावर्षी वारीला नाही गेला? अरे बाबा, वारकरी आणि वारी वेगवेगळे शब्द आहेत.
वारकरी आणि वारी, तर वारीचा अर्थ काय होतो? सोमवार, मंगळवार, बुधवार, त्याचा अर्थ दिवस होतो. पण वार आणि करी, वारचा अर्थ होतो आघात आणि करीचा अर्थ होतो हातांनी. याचा अर्थ शब्दाचा चुकीचा मतितार्थ 21व्या शतकामध्ये शिकवला जर जात असेल तर तुमची माझी जबाबदारी आहे त्याचा मतितार्थ योग्य प्रकारे समजवला पाहिजे, नाहीतर मग चुकीचा संभ्रम समाजामध्ये काय होईल, निर्माण होईल. मग कशावरती वार करणारा? अज्ञानावरती वार करणारा, जातीयतेवरती वार करणारा, विषमतेवरती वार करणारा, अस्पृश्यतेवरती वाद करणारा. याचा अर्थ बंधूंनो, संतांनी जी शिकवणूक दिली ही समतेची होती. आणि तुम्हा सर्व लोकांना ऐकून आश्चर्य वाटेल, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये संतांनी समता पेरली म्हणून शिवरायांना विविध जातीचे काय मिळाले? मावळे मिळाले. नाहीतर मावळ्यांमध्ये जातीयता जर कायम असती तर शिवरायांना मावळे मिळाले नसते. याचा अर्थ संतांचे उपकार शिवरायांना होते. मग आता पुढचा मुद्दा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मी पहिल्यांदा तुम्हाला वेळेची चावल देतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा आता मुद्दा तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय, सर्वांनी गांभीर्याने ऐका. आणि हा मुद्दा का समजून घ्या, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्ये आणलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न बाबासाहेबांनी कुठं आणलंय? राज्यघटनेमध्ये. आता याला पुरावा काय? बाबासाहेबांना मला वाटतं जेव्हा जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा तेव्हा बाबासाहेबांचं एक वाक्य निश्चितपणे होतं, काय? मी राज्यघटना लिहिताना छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य डोळ्यासमोर ठेवलं होतं. मी राज्यघटना लिहिताना छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य डोळ्यासमोर ठेवलं होतं. आता या विचारमंचासमोरच्या सर्व लोकांना ऐकून आश्चर्य वाटेल, रयतला इंग्लिशमध्ये बोलतात rules of people, people's rule. काय म्हणतात? People's rule. मग मराठीमध्ये काय? रयत. आता मला सांगा, भारतामध्ये लोकशाही आहे म्हणजेच काय? People's rule. कळतं ना मी काय बोलतोय? याचा अर्थ बाबासाहेब आंबेडकरांनी शिवशाही सुद्धा संविधानाच्या माध्यमातून आणण्याचा काय केला? प्रयत्न केला. मग त्या शिवशाही संदर्भात फक्त एकच महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे, नंतर फुले सांगेन, शाहू महाराज सांगेन आणि सरते शेवटी बाबासाहेब आंबेडकर. कारण बाबासाहेब आंबेडकर तोपर्यंत परिपूर्ण होत नाही जोपर्यंत त्यांच्या आधींच्या महामानवांची नाळ बाबासाहेबांसोबत जोडली जात नाही. आता मुद्दा कोणता आहे तो ऐका. सर्व माझ्या आया बहिणींना या ठिकाणी विनंती आहे, तुमच्यामधल्या बऱ्याच जणांचं असं वाटतं हे माहिती असावं कदाचित, काय तुमच्या आई वडिलांनी कधी असं केलंय का हो? कुठला मुद्दा आहे? तुम्हाला शाळेमध्ये पाठवताना तुमची आई असं बोलली होती का, बाबू पहिल्या बेंचवरती बस? कुणाचा अनुभव आहे? बाबू पहिल्या बेंचवरती बस. मग आई मला जेव्हा म्हणायची ना बाबू पहिल्या बेंचवरती बस, तर मी आईला विचारायचो का ग, अरे मेल्या पहिल्या बेंचवरती हुशार पोरं असतात.
<laughs> पहिल्या बेंचवरती हुशार पोरं असतात आणि तू पहिल्या बेंचवर जर बसलास तर त्यांची हुशारी तुझ्यामध्ये येईल, म्हणून तो पहिल्या बेंचवरती बस. आता हे उदाहरण घेण्यामागचा माझा हेतू काय आहे? छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये लहानपणापासून जी राजमाता जिजाऊंनी क्षमता आणली ती क्षमता कशामुळे घडली? तर मला असं वाटतंय छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवताना राजमाता जिजाऊंच्या डोक्यामध्ये तुकाराम महाराजांचा अभंग असावा. कोणता अभंग आहे तो? आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. आता हे अभंगाच्या फक्त चारच ओळी आहेत, खरं तर तो अभंग मोठा आहे. तुकाराम महाराजांचा प्रत्येक अभंग खूप ओळींचा आहे. आपण असं वाटतं सरते शेवटी फक्त चारच ओळी बोलतो, म्हणजे असाध्य ते साध्य करिता सायास कारणाभ्यास तुका म्हणे. तर हे शेवटच्या चार चार ओळी आहेत. आता मुद्दा कोणता आहे? आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. याचा अर्थ आज ज्या ज्या मुलांना स्वतःचं हित आणि अहित कळतं किंवा स्वतःचे निर्णय स्वतः घेता येतात, सक्षमपणे घेता येतात, याला कारण काय आहे? तर त्यांच्या आई वडिलांची असलेली शिकवण. मग आता या ठिकाणी राजमाता जिजाऊंनी वयाच्या 14व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रश्न विचारला. काय प्रश्न विचारला? शिवबा, एक व्यक्ती संघटन निर्माण करू शकतं, शिवबा एक व्यक्ती संघटनेचा हेतू ठरवू शकतं, पण शिवबा एक व्यक्ती संघटनेचा हेतू पूर्णत्वास नेऊ शकत नाही. काळजीपूर्वक ऐका मी काय बोलतोय. एक व्यक्ती संघटनेचा हेतू पूर्णत्वास नेऊ शकत नाही आणि संघटना निर्माण झाल्याशिवाय स्वराज्य निर्मिती होऊ शकत नाही. मग बाळ शिवबा तुम्ही हे कसं कराल? तर बाळ शिवबाने विलंब न लावता लगेच उत्तर दिलं. काय उत्तर दिलं? आऊसाहेब, आऊसाहेब, आम्ही सवंगडी गोळा करू आणि सवंगड्यांच्या सहकार्याच्या आधारे रयतेचं राज्य काय करू, निर्माण करू. मला असं वाटतं आत्ताचा वय वर्ष 14 म्हणजे इयत्ता 8वीच्या मुलाला जर विचारलं तुझं व्हिजन काय, जास्त मला असं वाटतं बोलण्याची काय गरज नाहीये. पण त्यावेळेला छत्रपती शिवरायांनी लगेच उत्तर दिलं की आऊसाहेब आम्ही सवंगडी काय करू, गोळा करू. आणि असं उत्तर येता क्षणी पुन्हा आणखीन एक सल्ला दिला.
हम्म.
काय सल्ला दिला?
काय बोलला?
सवंगडी निवडताना निष्ठा बघ, जात बघू नकोस.
ए, लेक्चर चालू जाऊया. सरांचं व्याख्यान झालं की जाऊ.
सवंगडी निवडताना निष्ठा बघ, जात बघू नकोस.
हा.
म्हणून मला असं वाटतं रायगड किल्ल्याचा किल्लेदार कुणाला बनवलं?
हो, अर्धा तास जाईल ना.
रायनाथ महाराला बनवलं. मला असं वाटतं हा इतिहास आहे. याचा अर्थ त्यांनी क्षमता बघितली, जात बघितली नाही.
राजीव रडतोय.
याचा अर्थ बंधूंनो शिवरायांना आपण हे समजून घेणं काळाची गरज आहे की बाबा शिवरायांनी कशा प्रकारे लोकांना जोडण्याचं काम केलं.
कोण कोण गुरुजी समोर आहे स्टेजवर. स्टेजवर आहे, स्टेजवर.
तुम्हाला आता पुढे आणण्याचा प्रयत्न करतोय राष्ट्रपिता ज्योतिराव फुले.
त्यांना विचारा.
राष्ट्रपिता ज्योतिराव फुल्यांच्या बाबतीमध्ये फक्त एकच महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे. मी सर्व महामानवांच्या बाबतीमध्ये एक एकच मुद्दा का सांगतोय, कारण वेळ फार कमी आहे.
आणि मला असं वाटतंय अशी सूचना येण्याच्या आधी जर मी वेळेवर थांबलो तर तुमच्यामधल्या बऱ्याच जणांची अशी मानसिकता बनेल काय की देवरे सरांना पुढच्या वर्षी परत बोलवा. नाहीतर मी अपेक्षेपेक्षा जर जास्त बोललो आणि तुम्हाला जर कंटाळवाणं जर वाटलं तर लोक काय म्हणतील, परत त्यांना काय बोलू नका कारण ते खूपच बोलतात. मग आता मुद्दा कोणता आहे तो ऐका. राष्ट्रपिता ज्योतिराव फुले इयत्ता 7वी पर्यंत इंग्रजी माध्यमातून शिकले होते. कुठल्या माध्यमातून? इंग्रजी माध्यमातून. आणि इंग्रजी माध्यमातून शिकले होते म्हणून तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, हंटर कमिशनला जेव्हा राष्ट्रपिता ज्योतिराव फुल्यांनी इंग्रजीमध्ये मेमोरंडम म्हणजे मराठीमध्ये निवेदन दिलं, त्याच्यामध्ये मागण्या भरपूर होत्या, पण एक महत्वपूर्ण मागणी जी बाबासाहेबांनी संविधानामध्ये घेतले ती मी तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. त्या मागणीमध्ये फुले असे म्हणतात, काय फुले म्हणतात? केवळ प्राथमिक शिक्षण नाही, केवळ प्राथमिक शिक्षण नाही तर आमची लोक निर्णय प्रक्रियेमध्ये यायला पाहिजेत, अशा प्रकारचं उच्च शिक्षण तुम्ही आमच्या समाजाला द्यावं. मला असं वाटतं बाबासाहेब आंबेडकरांचं राज्यघटनेचं कलम नंबर 45 वाचा, म्हणजे तोच आधार त्या ठिकाणी आहे का आपल्याला गवसेल. सांगण्याचा मुद्दा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुल्यांना बाबासाहेब गुरु का मानतात? कारण फुल्यांना माहिती होतं. म्हणून फुल्यांची शिक्षणाची व्याख्या मी तुमच्या समोर ठेवतो. फुल्यांची शिक्षणाची व्याख्या काय आहे? फुले काय म्हणतात? शिक्षणातून येते बुद्धी, बुद्धीमधून येते विवेक बुद्धी, विवेक बुद्धीमधून येते सत्सत विवेक बुद्धी, सत्सत विवेक बुद्धीमधून येतं चिंतन आणि मनन करण्याची क्षमता. चिंतन आणि मनन करणारे लोक निष्कर्ष काढतात आणि निष्कर्ष काढणारे लोक जर न्यायी असतील, जर समजा निष्ठावान असतील, तर ते खितपत पडलेल्या समाजातल्या गुलामीला त्या गुलामीतून बाहेर काढल्याशिवाय राहत नाहीत. मला असं वाटतं बाबासाहेब या व्याख्येला काय ठरलेले आहेत? खरे ठरलेले आहेत. शिक्षणातून बुद्धी आली, बुद्धीमधून विवेक बुद्धी आली, विवेक बुद्धीमधून निर्णय क्षमता आली, निर्णय क्षमतेमधून फक्त स्वतःचा उद्धार नाही केला. किती लोकांना कळतं मी काय बोलतोय? याचा अर्थ शिक्षण किती महत्वाचं आहे. आता तुम्हाला पुढे आणण्याचा प्रयत्न करतोय आणि ते म्हणजे राजर्षी शाहू महाराज. आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये एक तालुका आहे माणगाव, तसंच कोल्हापूरमध्ये पण एक विभाग आहे माणगाव. कोल्हापूरमध्ये माणगाव विभाग आहे आणि आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव तालुका आहे. तर 1920 ला कोल्हापूर माणगाव या ठिकाणी अस्पृश्य परिषद झाली होती. त्या परिषदेमध्ये शाहू महाराज होते, त्या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण होते. आणि मला असं वाटतं सर्वांनी शाहू महाराजांचं त्या परिषदेमधलं भाषण ऐकलं पाहिजे. त्या भाषणामध्ये बाबासाहेबांना उद्देशून शाहू महाराज काय बोलले?
समाजाला नेता मिळालेला आहे, समाजाला नेता मिळालेला आहे आणि हा नेता अखंड भारतीयांना गुलामीतून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. मला असं वाटतंय बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व कुणाला कळलं होतं? शाहू महाराजांना. शाहू महाराज काय होते? करवीर नगरीचे राजे होते. राजा पदाचा उपभोग घेणाऱ्या व्यक्तीला सुद्धा बाबासाहेबांच्या क्षमतेविषयी 100% काय होती? खात्री होती की बाबासाहेब या देशाला गुलामीतून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. मला असं वाटतं मी जे तुम्हाला पोट तिडकीने समजवतोय, फक्त एकच विनंती आहे, आपल्या मुलांना वाढवता वाढवता आंबेडकर सांगा थोडे थोडे जेवताना सुद्धा. आमचं होतं.